मराठी सिनेसृष्टीतील एक किळसवाणा प्रकार आता समोर आला. स्टार प्रवाहावरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील अभिनेते सुदेश म्हशीलकर यांनी अभिनेत्री प्राची पिसाट हिला फेसबुकवरती अश्लील मेसेज केल्याचा प्रकार समोर आला. प्राचीने इंस्टाग्रामवरती पोस्ट करत हा प्रकार उघडकीस आणला. तुझ्याशी फ्लर्ट करण्याची इच्छा झाली आहे, कसली गोड दिसतेस, तुझा नंबर पाठव ना, असे मेसेज त्यांनी प्राचीला केले होते. अनेकांनी यावर कमेंट करत संताप व्यक्त केलाय. चेक, क्रॉस चेक, रिचेक असं म्हणत प्राचीने हे हॅकर्स नसल्याचं सगळ्यांना सांगितलंय. संस्कारांसाठी आपली मराठी सिनेसृष्टी ओळखली जाते, पण इथेच जर असा प्रकार घडला तर हे फारच खेदजनक आहे. या सगळ्या प्रकारची सुदेश यांनी माफी मागावी असं प्राचीने म्हटलंय, परंतु सुदेश यांनी आतापर्यंत या प्रकारावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मुळात असे जर प्रकार होत असतील तर ते प्रत्येक वेळेस समोर यायलाच हवे. जेव्हा आपण एक प्रेक्षक म्हणून विचार करतो तेव्हा आपण त्या कलाकारासोबतच त्या कलाकारातल्या व्यक्तीवर देखील प्रेम करतो, त्यामुळे तो व्यक्ती नक्की कसा आहे हे आपल्याला प्रत्येक वेळेस समजलंच पाहिजे. सिनेसृष्टीत जर असा कोणता प्रकार होत असेल तर आपण प्रेक्षकांनी अशा कलाकारांना स्थानच दिलं नाही पाहिजे, कारण हा कलाकारांचा, कलाकृतीचा आणि रंगभूमीचा अपमानच आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.